हॅलो गाईज, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मोठा ब्लॉग बनवणार आहे, म्हणजे आज कारणही तसंच आहे. तुम्हाला तर थंबनेलवरून आणि टायटलवरून तर समजलंच असेल आजचा ब्लॉग कशावर आहे. म्हणजे आम्ही प्राणी संग्रहालयात गेलो होतो आणि तेथील ब्लॉग म्हणलं काढावा, म्हणजे की जेणेकरून ज्यांना प्राणी संग्रहालय बघणं शक्य नाही आहे किंवा जे लांब राहतात त्यांना पण बघता येईल. म्हणजे सगळे म्हणतात की प्राणी संग्रहालय कात्रजचं फेमस आहे, सगळ्यांना ते माहिती आहे, पण ते तिथंपर्यंत पोचू नाही शकत ना, त्यांच्यासाठी हा खास तर व्हिडिओ. म्हणजे खरंच मला जे शक्य आहे ना तेवढं मी सगळं व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे कवर करण्याचा प्रयत्न केला आहे. पण काही गोष्टी राहिल्या असतील, पण जास्तीत जास्त गोष्टी मी कवर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर बघा, सगळे व्ह्यूज मी घेण्याचा प्रयत्न केलाच आहे आणि खरंच खूप छान व्ह्यूज होते. म्हणजे कधी कधी असं वेळात वेळ काढून फिरणं बघणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे की आपण काय म्हणतो ते तर रेग्युलरचंच आहे, त्याला काय बघायचं, पण कधीतरी स्वतःसाठी वेळ काढणं, वेळ देणं वगैरे हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर तिथं सर्प उद्यान तो एक अलग भाग आहे, म्हणजे तिथं की ते सगळ्या प्रकारचे साप, नाग वगैरे सगळ्या प्रकारचे आहेत. नंतर कासव 2-3 प्रकारचे आहेत, लाल कानाचे आहेत किंवा पाण्यातले आहेत, बिन पाण्यातले आहेत. नंतर मगर, सरूळ वगैरे सगळं काही आहे. आणि ना जिथे जिथे प्राणी ठेवलेत की नाही तिथे सगळ्या जागी अशा वरती ना त्यांची माहिती दिलेली आहे. म्हणजे की नाही अशा वरती पाट्या लावल्यात आणि त्याची उंची, वजन वगैरे, तो काय खातो ते सगळं काही त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आणि तिथं साप वगैरे तर एवढे डेंजर होतं ना, म्हणजे ते बघताना सांगावं वाटायचं, अरे बापरे आपल्या अंगावर येतोय की काय असं व्हायचं. पण ते खरंच खूप छान होतं, ते सगळं आपल्या सेफ्टीने ठेवलेलं आहे आणि ते खरंच खूप सुंदर. म्हणजे तिथे मगर वगैरे असं ते मगर वगैरे तर बघताना असं वाटायचं अरे यार हे तर म्हणजे असं ओरिजिनल नाही आहे का असं वाटायचं. नंतर एखादा अवयव हलवलं की नाही का खरंच खूप आनंद व्हायचा. म्हणजे पहिल्यांदा विचार येतोय ना तो विचार असा मनातून <clears throat> काढण्यास मदत व्हायची त्यांनी एखादा अवयव हलवलं का. नंतर तिथं मासं वगैरे पण होतं, म्हणजे 2-3 प्रकारचे. तिथं सापांच्या गुटमुळ्या होऊन बसलेले असायचे, खूप सुंदर दिसायचे. तिथे माहिती दिली होती ना त्याच्यावरून त्यांची नावं वगैरे कळायचे. आपल्याला माहीत नसतं ना सगळं की हे काय ते काय, असं फक्त आपण गेस करत असतो, अरे हे तर हे आहे, अरे हे तर ते आहे, असं आपण फक्त गेस करत असतो. पण ते तिथं माहिती वाचली की नाही, अरे हे तर हे आहे असं. आणि ना आम्ही 5-6 जणं गेलो होतो, म्हणजे पिलूचा बड्डे होता त्यामुळे गावाकडून आले होते आमच्या घरी पाहुणे, त्यामुळे आम्ही सगळे गेलो होतो. त्यामुळे तर खरंच खूप मज्जा आली. पण चालायला खूप लागतं, हा प्रश्न खूप वेगळा आहे. आणि इथं बघा अस्वल आहे आणि त्याने तिकडं तोंड केलं होतं, तो इकडे तोंडच करायला तयार नव्हता, म्हणजे तिथनं तो जात नव्हता. आणि नंतर अचानक चालायला लागला, तेव्हा मी केले थोडं व्हिडिओमध्ये कवर आणि तो दिसतंय. आणि तिथे म्हणजे खूप मोठ्या एरियात ते होतं आणि ना ते मध्ये होतं, त्यामुळे सुंदर म्हणजे खरंच खूप सुंदर आहे प्राणी संग्रहालय बघायला. कधी वेळ भेटला ना तर नक्की बघायला या. नंतर हरिण वगैरे तर खूप सारे तिथे होती, म्हणजे खूप अशी खूप संख्येने होती तिथे. काही काही प्राणी फक्त सिंगल होते, नाहीतर काही काही खूप होती, म्हणजे क्वांटिटी पण खूप होती त्यांची. आणि नंतर जे जे दिसण्याचा प्रयत्न केले दाखवण्याचा, ते ते खरंच खूप सुंदर होतं. आणि ते तीन कोरियन लोक पण आलेले होते, एक मुलगी होते, एक आजोबा होते आणि एक मुलगा होता. आणि त्यांना पण कवर करण्याचा थोडा प्रयत्न केला. म्हणजे आपण आपल्यातली माणसं तर रोज बघतो, पण ते कोरियन लोकांना वगैरे आपण कधी असं रेग्युलर बघत नाही ना, त्यामुळे असं आपल्याला काही तर नवीन वाटतं, त्यांच्याकडे बघून असं कौतुक वाटतं. आपण फोनमध्ये बघतो तेव्हा अरे हे कसले गोरे आहेत, कसं काय, असं म्हणजे खूप प्रश्न मनात येत असतात. आणि त्या दिवशी बघितलं आणि तुम्हाला एक गंमत सांगते की ना आम्ही जिथे जाईल ना तिथे ते बरोबर म्हणजे आमच्याबरोबरच असायचे. ते जर कुठे थकून बसले की नाही, आम्ही मागणं त्यांना कवर करायचो आणि ते बसले तरी आम्ही बसलो तरी ते आम्हाला कवर, म्हणजे असं होत जायचं. आम्ही बाहेर निघताना पण शेवटी सोबतच निघलो, ते सुद्धा आम्ही व्हिडिओमध्ये कवर केलं बघा. आणि नंतर तिथून आम्ही पण खरंच खूप चालण्याचा खूप कंटाळा आला होता, म्हणजे असं नको वाटायला लागलं शेवटी. हत्ती आहे ना तो खूप लांब आहे, हत्ती सिंह वगैरे की नाही खूप लांब आहे, त्यामुळे चालायचा खूप कंटाळा आला होता. आणि असं मध्ये प्राण्यांना पाणी ठेवलं होतं की नाही, तिथे कुठे कुठे तर खूप कावळेच असायचे. असं वाटायचं ते प्राणी कमी आणि ते कावळ्यांचंच कावळंच त्याच्यामध्ये म्हणजे दाखवण्यासाठी ठेवलेत असं सगळं होतं. नंतर तिथे एक बोगदासुद्धा होता, म्हणजे की तिथून असं आत यायचं होतं खूप छान. आणि पिल्लूची घाई चालली होती, मला जायचं आहे, मला जायचं आहे मम्मी, मला त्यात जायचं आहे, असं चाललं होतं. तर त्यातून पण गेलो आणि त्याच्या पुढे बघा त्या बोगद्याच्या तिथे पांढरा वाघ होता आणि तो ओरडत ओरडत म्हणजे डरकाळ्या देत देत येत होता, असा म्हणजे असं आल्यासारखं झालं. पिल्लू खूप रडायला लागली, म्हणजे ते काय आहे बावाय बावाय करून रडायला लागली. तो खूप मोठ्याने ओरडत होता ना, सो ती रडायला लागली. आणि कोण कोण तर तिथं कोणाकोणाचं असं डिस्कशन चाललेलं होतं की अरे याला तर पीठ तर नाही ना लावलेलं, हा पांढरा कसा काय वगैरे असं पण डिस्कशन चाललं होतं. तो आला आणि पाण्यापाशी बसला. नंतर तिथून पुढे बघा चित्ता होता, म्हणजे त्याच्यामध्ये ना तीन चित्ते होते. आणि मग ते तीन चित्ते होते की नाही, तिथे एक चित्ता असा झाडावरती झोपला होता आणि ना कोणालाच विश्वास बसत नव्हता की तो ना ओरिजिनलवाला चित्ता आहे. म्हणजे ते दिसायला ना खूप असं डुप्लिकेटच दिसायला होतं. खालचे चालत होते त्यामुळे नाही, पण ते वरचे डुप्लिकेट वाटत होते. आणि नंतर बघा त्याने एक कान हलवला, मग सगळ्यांना विश्वास बसला, अरे हा ओरिजिनलच आहे. नंतर अशा प्रकारे झाला आमचा शेव.